जिल्हा परिषद व नवोदय विद्यालयाचा ढिसळ कारभार जनतेसमोर. आज अठरा जानेवारी रोजी नवोदय प्रवेश परीक्षा पार पडली. जिल्हा परिषद प्रशाला व नवोदय विद्यालयाची ढिसाळ कारभार, विद्यार्थ्यांना चक्क थंडगार फरशीवर बसून परीक्षा द्यावी लागत असल्याचा प्रकार आज जिल्हा परिषद केंद्रावर पाहायला मिळाला. जिल्हा परिषद प्रशाला येथे फक्त दोनशे विद्यार्थी हे परीक्षा देऊ शकतात अशी अवस्था असून पण चारशे आठ विद्यार्थ्यांना प्रवेश परीक्षेसाठी केंद्रात घेऊन त्यांना चक्क फरशीवर बसून परीक्षा द्यावी लागेल ही दुर्दैवी बाब आहे. यातील वैशिष्ट्य असे की शाळेत आसन व्यवस्था दोनशे विद्यार्थ्यांची असताना पण चारशे आठ विद्यार्थी परीक्षा कसे देऊ शकतात हे पण एक मोठं गंभीर प्रश्न आहे. आज दोनशे विद्यार्थ्यांनी जमिनीवर बसून परीक्षा दिली, पण त्यांचं भवितव्य काय राहणार त्याच्याकडे पण पाहण्याची तितकीच गरज आहे. आणि विद्यार्थ्यांच्या पालकवर्गामध्ये पण नवोदय विद्यालयाबद्दल नाराजीचे सूर पाहायला मिळाले. शासनाने याच्याकडे लक्ष देऊन हे परीक्षा केंद्राचे प्रश्न मार्गी लावावे हीच पालक वर्गातून मागणी होत आहे.
एक्झाम कशी झाली तुमची?
एक्झाम आम्हाला एक्झाम देताना मन सुद्धा लागत नव्हतं. एवढी तिथे मच्छर, ते गरमी खूप होऊ लागली.
देशमुख चंद्रकांत. माझा मुलगा इथं हॉल क्रमांक बारा तेरामध्ये आहे आणि जेव्हा मी माझ्या मुलाला हॉलमध्ये बसवायला गेलो असता त्या हॉलमध्ये एवढी घाण होती की अक्षरशः मी स्वतः माझ्या मुलांना आम्ही स्वतः साफ करून ती तिथं बसवलं आणि संबंधित हेडमास्टरला आम्ही बोलवलं तर हेडमास्टर म्हणले आहे घाण बघत. नंतर मी शिक्षण अधिकारी काटे यांना कॉल केला, एकही कॉल काटे सरांनी उचललेला नाही. शिक्षण अधिकारी जर कॉल उचलत नसतील आमच्यासारख्या पालकाचे आणि आज ही परीक्षा त्यांची एवढी जबाबदारी त्यांच्यावर असती, मग शिक्षण अधिकारी हलगर्जी करतात असं माझं स्पष्ट मत आहे.
मी ज्ञानराज बागल. आज इथं नवोदयची एक्झाम असते वेळेस नाही का, अं, इथली जी व्यवस्था आहे म्हणजे जे कोणी कर्मचारी असतील ते झेडपी शाळेचे, तर इथं काही जे वरचे मजले आहेत बेंच, तिथं चांगली सुविधा आहे बसण्यासाठी. पण जे बांधकाम विभागामध्ये काही ज्यांनी ते नंबर टाकले आहेत अं, खोली क्रमांकमध्ये, ते एका एका वर्गामध्ये जसं की जनरली एक वीस ते पंचवीस विद्यार्थी पाहिजेत एक्झाम देण्यासाठी, तर एका एका हॉलमध्ये इथं जवळपास कमीत कमी पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस विद्यार्थी कोंबले तिथं. दुसरी गोष्ट, इथं बसण्याच्या वेळेस सुविधा काही नाही विद्यार्थ्यासाठी, खाली बसतात अक्षरशः फरचीमध्ये, फरचीवर, आणि एवढी फरची घाण आहे इथे सर ना, तुफान घाण आहे. म्हणजे एक तर घाण तर घाण आहेच आणि यांची नंबर टाकण्याची पण व्यवस्थित म्हणजे पद्धत चुकीची आहे. डबल डबल नंबर आले तर एक तर नंबर टाकतोच नंबर मोडून गेले तर. आणि तिसरी गोष्ट अशी महत्वाची की विद्यार्थी जसे जेवाय बसतो का आपण रांगेमध्ये, तसे विद्यार्थी रांगेमध्ये एक्झामला बसले तर त्या विद्यार्थ्यांनी एक्झाम देणार कशी? आणि चौथा मुद्दा असा आहे की आता जनरली घरी पण प्रत्येक विद्यार्थी नाही बसणार, पण बरेच घरी विद्यार्थी सध्या बेंच आणि खुर्चीवर अभ्यास करत आहेत, तर इथं खाली बसवले आम्ही एक्झामला, ठीक आहे, ते बसू द्या, काय अडचण नाही, पण एवढं डिस्टन्स राहायला पाहिजे ना. दोन विद्यार्थीमधला कमीत कमी एक चार फीट ते डिस्टन्स राहायला पाहिजे. एकदम खचाखच बसले विद्यार्थी तर शक्य नाही असं. विद्यार्थ्याची मानसिकता पण नव्हती माझ्या मुलीची तर हिंदू विभागाची, तरी पण चला ऍडजस्ट बस म्हणलं जाऊ दे बाई, म्हणजे जे होईल तो जे होईल ते होईल म्हटलं. तर अशी यंत्रणा आहे इथे.